नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्रीचा अत्यंत सुंदर असा पावन पर्व सोहळा सुरू आहे आणि माता राणीच्या भक्तीमध्ये, माता राणीच्या पूजेमध्ये संपूर्ण भारतवर्ष रममाण झालेला आहे. आणि आता आपल्या महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर महाराष्ट्रात 3 शक्तिपीठं आहेत, त्यांची नावं आपण जाणतो. मग ते कोल्हापूरचे महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर असेल, तुळजापूरची तुळजाभवानी असेल, त्याच्यानंतर सप्तशृंगी निवासिनी गडावरील माता असेल, सप्तशृंगी निवासिनी, त्याच्यानंतर माहूरची रेणुका माता असेल. अशा पद्धतीने मातांचं अत्यंत प्रभावी असं कवच आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. आणि नवरात्रात, शारदीय नवरात्रात मातेची उपासना करत असताना भाविक लोक अत्यंत तन्मयतेने, अत्यंत श्रद्धेने त्याच्यामध्ये रममाण झालेली पाहायला मिळतात. घरोघरी घटस्थापना होते, लोक एकभुक्त राहतात, काही लोक पाणी पिऊन उपवास करतात 9 दिवस, गवतावर झोपतात, कुठलंही चामड्याचं कसलंही सामान जवळ बाळगत नाही, पट्टा असेल, पाकिट असेल. काही लोक, अनेक लोक पायात पादत्राणे घालत नाहीत, अनवाणी फिरतात. आई बसली असा श्रद्धेचा भाग त्याच्या पाठीमागे असतो. आणि हे सगळं करावं, जरूर करावं. मातेच्या उपासनेत अखंड साधना करावी, मातेची उपासना करावी. ज्याप्रमाणे घटाभोवती दिवा तेवत राहतो, त्याचप्रमाणे आपल्या अंतःकरणातील भक्तीचा तो दीप आहे, मायेचा जो दीप आहे, श्रद्धेचा जो दीप आहे, तो सुद्धा अखंड 9 दिवस सतत तेवत राहावा. त्याच्यामुळे उबदार असं वातावरण तयार व्हावं आणि ती ऊब मातेच्या प्रेमाच्या रूपाने आपल्या सर्व लेकरांना मिळावी अशा भावनेने भाविक ही नवरात्र साजरी करत असतात. परंतु आता माध्यमांचा बोलबाला झालेला असल्यामुळे आणि माध्यमांनी जे जे काही समोर पुढे वाढून ठेवलेलं आहे, आणलेलं आहे, ते जनमानसापर्यंत पोचायला फार कमी वेळ लागत असल्यामुळे भारतीय सणांचं, हिंदू सणांचं, सनातन प्रथा, परंपरा, संस्कृतीचं अत्यंत वेगाने व्यापारीकरण, बाजारूकरण आणि काय म्हणतात त्याला, एक थिल्लरपणा त्याला आलेला आहे. आणि हा थिल्लरपणा गल्लीपासून दिल्लीपर्यंत, ह्या बोळीपासून त्या आळीपर्यंत आणि ह्या मैदानापासून त्या काय म्हणतात त्याला, लॉनपर्यंत पसरलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपला हिंदू समाज भरडून निघत आहे. आणि जी श्रद्धा, जे प्रेम, जी नवरात्र आपल्या धर्माला अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा वेगळं वळण त्याला लागलेलं पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये मग विविध क्लबने, विविध लॉन्स पार्टीने, मंगल कार्यालयातील मैदानावर दांडियाचं आयोजन करण्यात येत आहे. मग दांडियाच्या आयोजनानिमित्त पास वाटणे, लाऊडस्पीकर, माळा, स्टेज डेकोरेशन, अल्पोपहार, सुगंधी दूध, द्रव्य, पाणी, पाण्याच्या बाटल्या, चप्पल स्टँड, पार्किंग व्यवस्था, मग महिलांचे ते ड्रेस, पुरुषांचे ते ड्रेस, चनिया चोळी, घागरा आणि हे सगळे प्रकार. त्याच्यानंतर मेकअप, बिंदी, मेहंदी, सजणं, थटणं, नटणं, मुरडणं, वाहनांमधून प्रवास करणं, मग ती मोजडी असेल, मोजडी पायात हे करणं, ते दांडिया विकत घेणं आणि रात्र रात्र जागवणं आणि मग जेवण खाण करून रात्री उशिरा घरी येणं, अशा प्रकारचं नवरात्र साजरी करायला पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्यांवरची मोठी कडी म्हणजे नवरात्र म्हणजे 9 रंगांचा 9 दिवस उत्सव असं एक थिल्लर स्वरूप याला आलेलं आहे. आणि रंगांची एक आतिषबाजी सर्वत्र पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये सर्व सामील होत आहेत, कारण मानवी स्वभाव आहे समाजाच्या प्रवाहाच्या दिशेने आपण स्वतः प्रवाहित होत राहणं, वाहत राहणं. त्यामुळे सगळेच ह्याच्यात सामील झालेले आपण पाहू शकतो. परंतु खरोखरच नवरात्र हा रंगांचा उत्सव आहे का? पिवळा रंग असेल, हिरवा रंग असेल, त्याच्यानंतर मग केशरी करडा रंग असेल, रविवारचा केशरी रंग असेल, त्याच्यानंतर सोमवारचा पांढरा रंग असेल, अशी रंगांची माळ, गुलाबी, त्याच्यानंतर जांभळा, असे विविध रंगांची माळ 9 दिवस लावलेली पाहायला मिळत आहे. मित्रांनो, कपडे तर आपण नेहमीच घालतो, त्या त्या रंगाचे कपडेही जरूर घालावे, परंतु हे म्हणजे नवरात्र आहे का असं आपण आपल्या मनाला प्रश्न विचारावा. पाऊसकाळ संपत असतो, गणेशोत्सव साजरं झालेला असतं, त्याच्यानंतर पुन्हा पितृपक्षामध्ये आपण पितरांना जेवण घातलेलं असतं. पावसाचं जे ओलं चिंब वातावरण, दमट वातावरण आहे, त्या दमट वातावरणाला अलविदा करून उबदार उष्ण अशा वातावरणात प्रवेश करायचा, थंडीच्या दिशेने मार्गक्रमण करायचा, ह्याची पहिली पायरी म्हणजे घटस्थापना. आणि ही घटस्थापना म्हणजे एक प्रकारचं माती परीक्षण आहे. म्हणजे शेतातील माती आणायची, ती व्यवस्थित चाळून घ्यायची, तिच्यातले खडे टाकून द्यायचे, तिच्यातले जे मोठे हे आहे छोटे छोटे हे त्यांना चुरगाळून पिसून काढायचं, त्याच्यानंतर ते थोडं साफ करून घ्यायचं, ती माती व्यवस्थित हे करून घ्यायची आणि ती त्या मडक्याभोवती व्यवस्थित रचून तिच्यावर पाणी शिंपून ते जे सप्तधान्य आहे ते सप्तधान्य त्याच्यामध्ये पेरायचं. 8 दिवस तिथं दिवा, 9 दिवस तिथं दिवा लावून उबदारपणा, उष्णता तयार करायची आणि एक एक माळ चढवत जायची. म्हणजे एक प्रकारे हे माती परीक्षण आहे, एक प्रकारे हे मातीपूजन आहे, एक प्रकारे हे पंचमहाभूतांचंही पूजन आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मातीचं पूजन म्हणजेच मातेचं पूजन. माती आणि माता वेगळी नाही. म्हणजे देवीचं पूजन तेच स्त्रीचं पूजन. कारण माता, माती, देवी आणि आई या सगळ्या सृजनाच्या प्रतीक आहेत. त्या सृजनही करतात, त्या भरणपोषणही करतात आणि गरज पडली तर त्या दुष्टांना, असुरांना, दुर्जनांचं संहारणही करतात. आता देवीची पूजा म्हणजे ऊर्जेची पूजा. उर्जा म्हणजे एनर्जी. एनर्जी म्हणजे जी काम करायला तुम्हाला कामाला येते आणि ती काम करायला आवश्यक असा आपण ज्याला इंधन म्हणतो त्याचा पुरवठा करते. देवीकडून जर आपल्याला इंधन मिळत असेल, ऊर्जा मिळत असेल, प्रेरणा प्रोत्साहन मिळत असेल तर देवीची उपासना करायला हवी. मग ती प्रतापगडावरील भवानी माता असो, जिने आपल्या अवघ्या मराठी जनांना ऊर्जा दिली, चैतन्य दिलं, जिवंतपणा दिला की तुम्हीसुद्धा स्वराज्य उभं करू शकता, स्वतःचं राज्य उभं करू शकता. अशा प्रकारची प्रेरणा, अशा प्रकारची ऊर्जा घेण्याचा काळ म्हणजे नवरात्रीचा काळ. देवीच्या सानिध्यात राहून देवीचं पूजन, देवीचं अर्चन, देवीचं स्तवन, देवीचं स्मरण करण्याचा काळ म्हणजे नवरात्रीचा काळ. देवीकडून काय घ्यायचं तर देवीकडून माया ममता ह्या तिच्या उपाध्या आहेतच, हे तिचे वैशिष्ट्य आहेतच, हे तिचे गुण आहेतच. हे गुण स्त्री जातीमध्ये आहेत तसे उतरलेले असतात. ह्या गुणांचं भरण पोषण करण्याचा काळ आहेच, ते स्वतःमध्ये उतरून त्याचं संवर्धन करण्याचा काळ नवरात्र आहेच. परंतु त्याचबरोबर देवीने नऊ दिवस 9 रात्री असुरांशी, असुरी प्रवृत्तींशी, गैरप्रवृत्तींशी, विकृत प्रवृत्तींशी सतत युद्ध केलं. आपली 9 रूपं दाखवली, आपल्या अष्टभुजा दाखवल्या. त्या अष्टभुजांचं, त्या 9 रूपांचं पूजन करायचा काळ म्हणजे नवरात्रीचा काळ. देवी फक्त माया, ममता, प्रेम, श्रद्धा, त्याच्यानंतर आपलेपणा, आपलेपणाची जोपासना, चांगुलपणा, श्रद्धा हे सगळं आहेच. हे सगळं चांगुलपणाचं सार आहेच, ही सगळी पदराखालची छाया आहेच. परंतु त्याचबरोबर देवीच्या आठही हातांमध्ये शस्त्र आहे. कधी गदा आहे, कधी धनुष्यबाण आहे, कधी तलवार आहे, कधी खडग आहे, कधी भाला आहे. ह्या सगळ्यांचा बोध आपण कधी घेणार? देवीच्या सोबत सिंह आहे, देवीच्या सोबत वाघ आहे, त्या प्राण्यांचा बोध कधी घेणार? ते देवीचे वाहन आहेत.
देवीने काली मातेचं सुद्धा रूप घेतलेलं आहे. गळ्यात त्या मुंडांची माळ धारण केलेली आहे. देवी शंकराच्या छातीवर थैथै नाचलेली आहे. गरज पडली तर देवी ते कात्यायनी रूप सुद्धा धारण करू शकते, दुष्टांचं निर्दालन करू शकते, त्यांची मुंडकी छाटू शकते. अशी मुंडकी छाटण्याची वेळ समाजात आज स्त्रियांवर आलेली आहे. तेव्हा स्त्रियांनी नवरात्रात काय बोध घ्यायचा आहे? रंगांचा परिधान तुम्हाला करायचा आहे, रंगांचा पेहराव तुम्हाला करायचा आहे, जरूर करा. परंतु देवीच्या हातात शस्त्र आहे, देवीच्या हातात तलवार आहे, देवीच्या हातात धनुष्यबाण आहे, देवीच्या हातात गदा आहे, देवीच्या हातात फरश आहे. हे सगळं तुम्हाला धारण करायची आज वेळ आलेली आहे. भले आज कायदा हातात घेण्याची परवानगी कोणालाही नाही, परंतु समाजात वागत असताना तुम्ही इतकं वज्राहूनही कठोर, इतकं कृतसंकल्प, इतकं सक्षम, इतकं ठाम, इतकं निर्धारी, इतकं आत्मविश्वासाने परिपूर्ण, इतकं रागीट, इतकं रौद्र रूप धारण करून तुमच्या दिशेने येणाऱ्या, तुमच्यावर चाल करून येणाऱ्या समाजातल्या समाजकंटकांना, नीच प्रवृत्तींना आपल्या पायाखाली चिरडून टाकलं पाहिजे. स्त्री शक्ती म्हणजे काय, देवी शक्ती म्हणजे काय, नवरात्रीचं पूजन म्हणजे काय, ते 365 दिवस 24 तास देवींच्या अंगांमध्ये, महिलांच्या अंगांमध्ये, स्त्रियांच्या अंगांमध्ये राहिलं पाहिजे. ती पूजा म्हणजे नवरात्र. केवळ नऊ रंगाचे पेहराव परिधान करून नवरात्र साजरी होत नाही. 9 दिवसांचा उपवास करून नवरात्र साजरी होत नाही. तुम्हाला तसं वाटत असेल तर जरूर तुम्ही साजरी करावी, मी तुम्हाला शुभेच्छा देतो. परंतु फॅशन मग ती स्वतःला संपूर्णपणे त्या रंगांच्या स्वाधीन करणं असेल, पेहराव सरंजाम त्या कपड्यांच्या स्वाधीन करणे असेल, त्याच्यानंतर समाज त्या टिपऱ्या घेऊन मैदानात नाचणं असेल, गाणं असेल, स्वतःच्या सौंदर्याचं, उघड्या पाठीचं, अलंकारांचं, मेकअपचं प्रदर्शन करणं असेल, आपल्या श्रीमंतीचं, आपल्याकडे असलेल्या भौतिक गोष्टींचं प्रदर्शन करणं असेल, तर ते नवरात्र चुकीच्या दिशेने जात आहे असं माझ्यासारख्या सामान्य देवीच्या भक्तांना वाटतं. मला काही फार ज्ञान नाही, परंतु मला जे सत्व आणि तत्वाचं पूजनाचं जे काही चिंचोका एवढं ज्ञान आहे त्या बळावर मी हे तुम्हाला सांगत आहे.
तेव्हा आपल्यामध्ये असलेल्या ऊर्जेचं संचयन प्रवाहित करण्याचा नवविधा मार्ग म्हणजे नवरात्र. भक्तीच्या 9 पायऱ्या आहेत. त्या 9 पायऱ्यांना एकेका क्रमाने पहिली माळ, दुसरी माळ, पहिली रात्र, दुसरी रात्र, नववी माळ, नवरात्र अशा 9 पावलांनी देवीच्या चरणांपर्यंत जाऊन देवीच्या चरणांमधील धूळ मस्तकी लावायचा, त्या चरणांचं एक कण होऊन जाण्याचा सर्वोच्च मार्ग म्हणजे नवरात्र आणि दसरा आहे. हे समजून घ्या. आपल्यातील ऊर्जेचं प्रवाहीकरण, आपल्यातील ऊर्जेचं संचालन हे वर्तुळ दिशेने, वर्तुळाकार दिशेने आणि उलट वर्तुळाकार दिशेने करून घेऊन डोक्यापासून पायापर्यंत, माथ्यापासून पायथ्यापर्यंत ते ऊर्जेचं संचालन करण्याचे 9 दिवस म्हणजे नवरात्र. आणि त्या संचलनात स्वतःभोवती गिरकी घेत वर्तुळाकार होत नृत्य करणं आणि स्वतःभोवती गिरकी घेत असताना वर्तुळाकार इतरांभोवतीही गिरकी घेत गिरकी घेत वर्तुळाकार वर्तुळ पूर्ण करणं म्हणजे गरबा. देवीचं त्या पद्धतीने जागरण म्हणजे गरबा. देवीचं त्या पद्धतीने पूजन म्हणजे टिपऱ्या. टिपऱ्या खेळणं, गरबा करणं म्हणजे नवरात्र. दांडिया म्हणजे नवरात्र नाही. चित्रपटातील गाण्यांना दांडिया सूचक संगीतामध्ये बदलवून मुलामुलींना नाचवणं म्हणजे नवरात्र नाही. हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आपणच आपल्या रीतिरिवाज, संस्कृती, परंपरा, प्रथा, पूजन ह्यांचा अर्थ जर समजून नाही घेतला तर कोण समजून घेणार? बंधूंनो, भगिनींनो, हिंदू धर्मावर, सनातन धर्मावर चारी बाजूने प्रवाह होत आहेत. हिंदू धर्माचं श्रेयस आणि प्रेयस, श्रेयस आणि प्रेयस अशी दोन रूपं आहेत. त्याच्यातलं हे जे तुम्ही दांडिया वगैरे करताय ते जे रूप आहे ते वरवरचं आहे. ते प्रिय वाटायचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये आकर्षकता आहे, त्याच्यामध्ये वरवरच्या गोष्टींना पुढे आणण्याची, प्रदर्शन मांडण्याची, दर्शन घडवून आणण्याची संधी आहे. परंतु तेच म्हणजेच आपल्या धर्माचं पूजन नाही. आपल्या धर्माचं पूजन करायचं असेल तर आपल्याला त्याच्या मुळापर्यंत जायला हवं आणि मुळापर्यंत जायचं असेल तर नवरात्र समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. तो प्रयत्न मी थोडक्यात केलेला आहे.
माझ्या हातून काही चुकलं असेल तर आपण ती चूक दुरुस्त करावी, परंतु नवरात्रीचा अर्थ समजून घ्यावा एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. नवरात्र म्हणजे 9 दिवसांचा रंगांचा उत्सव नाही. नवरात्र हा ऊर्जेचा, शक्तीचा, ती शक्ती सकारात्मक ठिकाणी तिचा सदुपयोग करण्याचा, शक्ती ऊर्जा विधायक कामासाठी उपयोगात आणण्याचा, शक्तीची विविध रूपं आहेत. मग तो आपण अणुविस्फोट असेल तीसुद्धा देवीचीच पूजा आहे. आपण समुद्राला भेदून इंधन जर बाहेर काढत असू, गॅस जर बाहेर काढत असू तर त्या ठिकाणी देवीची उर्जा आहे, त्या ठिकाणी शक्ती आहे. आपण पाताळाला भेदत असू तर ती देवीची पूजा आहे, कारण तिथं ऊर्जेचं संचालन आहे. आपण आकाश छेदून जात आपले उपग्रह पृथ्वीच्या कक्षेत स्थापन करत असू तर ती ऊर्जेची पूजा आहे, ती देवीची पूजा आहे. अशी देवीची पूजा पाश्चात्य देश विज्ञानाच्या साहाय्याने करतायत. आपल्याला विज्ञान आणि धर्म यांची सांगड घालून पुढे जायचे आहे. तुम्हाला काय वाटतं या विषयावर मला जरूर जरूर तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. नवरात्र रंगांचा रंगपूर्ण नवरात्रींचा उत्सव नाही. नवरात्र ही देवीची पूजा आहे. 9 विविध गुणांची पूजा आहे. 9 विविध कठीण होण्याची, कठोर होण्याची, ताट मानेने कणा ताट करण्याची, राक्षसांपुढे ठामपणे हातात छडी असेल, काठी असेल, दंड असेल ते घेऊन दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी उभं राहण्याची देवीची 9 दिवसांची नवरात्रीची पूजा आहे, हे लक्षात घ्या. केवळ 9 रंगाचे कपडे परिधान करणे म्हणजे 9 दिवस देवीची पूजा आहे हा गैरसमज मनातून काढून टाका. एवढीच बंधू भगिनींनो तुमच्या चरणांवर प्रार्थना करतो आणि ह्याच नोटवर सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.